श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्या सर्वांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्याच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. प्रत्येक आईवडिलांना आपल्या मुलांची चिंता असते, काळजी असते. मग ती त्यांच्या शिक्षणासंबंधित असेल, नोकरी संबंधित असेल, व्यवसायासंबंधित असेल किंवा जर तुमची मुलं जर लहान असतील आणि ती जर सतत चिडचिड करत असतील, रागराग करत असतील, कोणाचं ऐकत नसतील, तर अशा मुलांची आपल्या आईवडिलांना विशेष काळजी असते. मग त्यांचीही सर्व चिंता दूर होण्यासाठी ते अनेक उपाय, अनेक सेवा करत असतात. असेच काही जर उपाय, काही सेवा जर आपल्या मुलांसाठी काही जर विशिष्ट तिथीला जर केले तर त्याचा आपल्या मुलांना नक्कीच फायदा होतो. आपल्या मुलांची प्रगती होते, प्रत्येक कामामध्ये त्यांना यशप्राप्ती होते. तसेच जर चिडचिड करत असतील तर त्यांची चिडचिड कमी होते किंवा जे काही मुलांच्या बाबतीत काही विघ्न असतील, अडचणी असतील तर त्या दूर होण्यास मदत होते. तर आज आपण या व्हिडिओमध्ये असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी असा उपाय या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. दर महिन्याला पौर्णिमा तिथी येत असते आणि या पौर्णिमा तिथीला जर आपण काही विशेष सेवा, काही उपाय केले, आपल्या मुलांसाठी केले, आपल्या घरासाठी केले, कुटुंबासाठी केले तर त्याचे आपल्याला विशेष फळ प्राप्त होत असते. आणि म्हणूनच आपण दर पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी आईनं एक उपाय करायचा आहे. हा उपाय म्हणजेच आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये एक वस्तू देखील टाकायची आहे. ही वस्तू टाकल्यामुळं, असा दिवा प्रज्वलित केल्यामुळं आपल्या मुलांवरची सर्व संकटं, विघ्न दूर होणार आहेत. जर त्यांचा विवाह ठरत नसेल, सतत कोणत्या ना कोणत्या गोष्टीचं टेन्शन असेल किंवा आजारपण असेल, जे काही संकट बाधा असतील तर ते सर्व दूर होऊन आपल्या मुलांची भरभराट होणार आहे, प्रगती होणार आहे, त्यांना प्रत्येक कामात यशप्राप्ती होणार आहे. तर असा कोणता दिवा आईनं आपल्या मुलांसाठी प्रज्वलित करायचा आहे, त्याचबरोबर दिव्यात कोणती वस्तू टाकायची आहे, ही संपूर्ण माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तसेच चॅनलवर जे नवीन आहेत त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले असेच येणारे नवनवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तसेच व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पौर्णिमा ही लक्ष्मी मातेला समर्पित असून दर महिन्याला येणाऱ्या पौर्णिमेला जर आपण काही उपाय, काही जर सेवा केल्या तर माता लक्ष्मीचा कृपाआशीर्वाद आपल्यावर, आपल्या कुटुंबावर राहतो आणि माता लक्ष्मीच्या कृपेनं आपल्यावरची सर्व संकट, विघ्न दूर होण्यास मदत होते. असाच एक साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय आईनं आपल्या मुलांसाठी दर येणाऱ्या पौर्णिमेला करायचा आहे. तर आता हा उपाय म्हणजेच आईनं आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे तर तो आता आपण जाणून घेऊया. तर यासाठी या पौर्णिमेच्या दिवशी आपल्या मुलांची प्रगती व्हावी, भरभराट व्हावी, सर्व विघ्न दूर व्हावीत यासाठी आईनं सकाळी लवकर उठून आपल्या घराची सर्व स्वच्छता करायची आहे, साफसफाई करायची आहे.
साफसफाई करत असताना आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, ज्यामुळे आपल्या घरावरती आपल्या मुलांवरती जी विघ्न येत आहेत तर ती दूर करण्यासाठी जी आपण घरामध्ये फरशी पुसत असतो तर या पाण्यामध्ये चिमूटभर खडे मीठ टाकायचं आहे, हळद टाकायची आहे आणि याचबरोबर थोडंसं गोमूत्र टाकायचं आहे आणि या पाण्याने आपल्या घरातील संपूर्ण फरशी पुसून घ्यायची आहे, साफसफाई करायची आहे. त्यानंतर स्नान करायचं आहे. या दिवशी म्हणजेच पौर्णिमेच्या दिवशी स्नानाला आणि दानाला विशेष महत्त्व असतं, त्यामुळे आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, काळे तीळ चिमूटभर टाकायचे आहेत आणि गंगाजल असेल तर ते गंगाजल टाकायचं आहे आणि ते टाकून आपल्याला स्नान करायचं आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही पंचगव्य देखील टाकू शकता आणि अशा प्रकारे स्नान आपल्या घरातील सर्वच व्यक्तींनी या दिवशी अवश्य करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला एखाद्या भांड्यामध्ये किंवा तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे. हे पाणी गंगाजल असावं किंवा स्वच्छ पाणी आपल्याला घ्यायचं आहे. आणि त्यानंतर एक आंब्याचं पान घ्यायचं आहे. आंब्याचं पान कुठेही फाटलेलं तुटलेलं नसावं आणि ह्या पानाने आपल्या संपूर्ण घरामध्ये हे पाणी जे केलेलं आहे तर हे आपल्याला संपूर्ण शिंपडायचं आहे. संपूर्ण घरामध्ये शिंपडून झाल्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती देखील हे पाणी शिंपडायचं आहे, त्याचबरोबर दरवाजावरती शिंपडायचं आहे. आणि या दिवशी आईनं आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन अवश्य करायचं आहे. मुख्य दरवाजावरती हळदी कुंकवानं स्वस्तिक काढायचं आहे. आणि अशा प्रकारची ही सेवा झाल्यानंतर देवघरातील देवांची माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे. आणि त्यानंतर आईनं जो हा उपाय करायचा आहे म्हणजेच आपल्या मुलांसाठी एक दिवा प्रज्वलित करायचा आहे, तर तो दिवा कसा प्रज्वलित करायचा आहे तर त्यासाठी आईनं कणकेचे 9 दिवे बनवून घ्यायचे आहेत. हे 9 दिवे बनवत असताना हे दिवे गव्हाच्या कणकेचे बनवायचे आहेत. त्याचबरोबर यामध्ये मीठ न घालता यामध्ये मोहरीचं तेल आणि चिमूटभर हळद घालायची आहे आणि थोडीशी साखर घालायची आहे आणि अशी ही कणिक मळायची आहे. कणिक मळत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या बीजमंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा जप करायचा आहे. ज्या ठिकाणी भगवान श्रीहरी विष्णूंचा वास्तव्य असतो, वास असतो, तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा वास नेहमी असतो आणि त्यामुळं कधीही माता लक्ष्मीची सेवा करत असताना भगवान श्रीहरी विष्णूंची सेवा देखील अवश्य करायची आहे. त्यानंतर आता हे जे दिवे बनवल्यानंतर आता यातील एक जो दिवा आहे तर ज्या ठिकाणी आपण माता लक्ष्मीची पूजा केलेली आहे, आपल्या देवघरामध्ये असेल किंवा चौरंगावरती तुम्ही करू शकता, तर या ठिकाणी आपल्याला एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे, 2 लवंगा टाकायच्या आहेत, पिवळी मोहरी चिमूटभर टाकायची आहे, चिमूटभर हळद टाकायची आहे आणि असा हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर यामध्ये जोडवात घालायचे आहे. कलाव्याची जर वात असेल तर अतिशय उत्तम, ती नसेल तर तुम्ही जोडवात घालायची आहे. आणि जर समजा तुमच्याकडं जर काही कारणास्तव तुम्हाला जर हे कणकेचे दिवे जर बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही जे मातीचे दिवे असतात तर त्या दिव्याने देखील हा उपाय अवश्य करू शकता.
त्यानंतर आता आपला हा दिवा प्रज्वलित केल्यानंतर लक्ष्मी मातेजवळ आपल्याला एक वेळा श्री महालक्ष्मी अष्टकमचं पठण करायचं आहे, श्री सुक्तमचं एक वेळा पठण करायचं आहे. माता लक्ष्मीच्या बीजमंत्राचा ओम श्री महालक्ष्मी नमः या बीजमंत्राचा आपल्याला 108 वेळा जप करायचा आहे. त्याचबरोबर आपल्याला जर श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं जर पठण होत नसेल तर तुम्ही हे श्रवण केलं तरी देखील चालेल. आणि अशा प्रकारे हा जो दिवा आहे तर तो दिवा अभिमंत्रित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला फलश्रुती म्हणायची आहे आणि आपल्या ज्या काही मुलांच्या संबंधित इच्छा असतील, मनोकामना असतील, समस्या असतील, अडचणी असतील, विघ्न असतील, मग ती आजारपण असेल, नोकरी असेल, व्यवसाय असेल किंवा एखाद्या मुलाचा जर विवाह ठरत नसेल तर त्यासाठी माता लक्ष्मीला, आपल्या देवघरातील देवी देवतांना, कुलदेवतांना आपल्याला अगदी मनापासून प्रार्थना करायची आहे. कोणतीही सेवा करत असताना अगदी मनापासून आणि श्रद्धेने केली तरच आपल्याला त्याचं निश्चित फळ प्राप्त होत असतं. त्याचबरोबर दिवसभर आपल्याला माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे, भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करायचं आहे. तसेच आपल्याला जर या दिवशी शक्य असेल तर काही गरजवंतांना आपल्या कुवतीप्रमाणे दानधर्म देखील अवश्य करायचा आहे, कारण पौर्णिमे तिथीला दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व असतं. त्यामुळे तुम्ही या दिवशी अवश्य दान करायचं आहे. गोमातेची जर जवळपास गोमाता असेल तर तिची देखील सेवा करायची आहे. गोमातेला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे, एक चपाती खाऊ घालायची आहे. या चपातीवर मुठभर चण्याची डाळ ठेवायची आहे आणि ही चपाती आपल्या हाताने खाऊ घालायची आहे. हा जो उपाय मी सांगत आहे तर हा उपाय आईनं आपल्या मुलांसाठी करायचा आहे. त्याचबरोबर तुमच्याजवळ जवळपास माता लक्ष्मीचं मंदिर असेल तर तिथं जाऊन देखील तुम्ही माता लक्ष्मीची विधिवत पूजा करू शकता. आणि त्यानंतर पुन्हा एकदा आपल्या देवघरातील देवांची तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला विधिवत पूजा करायची आहे, धूपदीप दाखवायचा आहे, आरती करायची आहे. आणि जो आपण सकाळी दिवा प्रज्वलित केलेला आहे कणकेचा, तर तो दिवा दिवसभर प्रज्वलित राहील याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला तुळशी मातेची देखील विशेष सेवा करायची आहे, पूजा करायची आहे. तुळशी मातेजवळ आपण जो दिवा बनवलेला आहे तर तो दिवा लावायचा आहे. मी सांगितल्याप्रमाणे यामध्ये देखील देशी गाईचं तूप, चिमूटभर हळद, पिवळी मोहरी तसेच कलाव्याची वात किंवा जोडवात आपल्याला लावायची आहे. तुळशी मातेला 11 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. हा जो दिवा लावणार आहात तर हा दिवा लावताना या तुळशी मातेला धक्का लागणार नाही, स्पर्श होणार नाही याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. त्यानंतर तुळशी मातेजवळ आपल्याला आपल्या मुलांसाठी, प्रगतीसाठी, भरभराटीसाठी, सर्व विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर जे 2 दिवे आहेत तर ते 2 दिवे तुम्ही तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचे आहेत. या दिव्यामध्ये आपल्याला 2 भीमसेनी कापराच्या 2-2 वड्या टाकायच्या आहेत आणि सांगितले सर्व वस्तू म्हणजे चिमूटभर हळद, मोहरी हे सर्वच या दिव्यामध्ये देखील टाकायचं आहे. आता हा जो भीमसेनी कापूर आहे तर भीमसेनी कापराच्या सुगंधानं लक्ष्मी माता आपल्या घराकडं आकर्षित होते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला या वस्तू टाकायच्या आहेत. आता त्यानंतर आता जे उरलेले जे 5 दिवे असतील तर हे दिवे आपल्याला घ्यायचे आहेत आणि यामध्ये संपूर्ण 5ही दिव्यामध्ये आपल्याला देशी गाईचं तूप घालायचं आहे. त्यामध्ये 2-2 लवंगा घालायच्या आहेत, पिवळी मोहरी घालायची आहे, चिमूटभर हळद घालायची आहे, त्याचबरोबर थोडेसे काळे तीळ घालायचे आहेत आणि असा हा दिवा म्हणजे जोडवात लावून आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आणि हे दिवे घेऊन आईनं आपल्या देवघरासमोर बसायचं आहे आणि या दिव्याने आपल्या देवघरातील देवांना माता लक्ष्मीला आपल्याला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना आपल्या मुलांवरची सर्व संकट विघ्न दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. शक्य असेल तर तुम्ही पुन्हा एकदा श्री महालक्ष्मी अष्टकमचं श्री सुक्तमचं पठण करायचं आहे आणि ते जर शक्य नसेल तर 108 वेळा माता लक्ष्मीच्या बीज मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे आणि हा जप करत करत आपल्याला हे दिव्यानी आपल्या देवांना ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर आपल्या मुलाला किंवा मुलीला आपल्याला खुर्चीवरती किंवा पाटावरती बसवायचं आहे. आता जर समजा तुमच्या घरामध्ये जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर प्रत्येकासाठी वेगवेगळे दिवे करण्याची काहीही गरज नाही. परंतु आपण ज्या वेळेला ह्या मुलांना ओवाळत असो तर तुमच्या मुलावरची जी काही विघ्न असतील, बाधा असतील तर ती सर्व बोलत बोलत आपल्याला या मुलांना ओवाळायचं आहे. ज्याप्रमाणे आपण देवाला ओवाळलं तर त्याचप्रमाणे आपल्या मुलांना आपल्याला या 5 दिव्यांनी आपल्याला ओवाळायचं आहे. आणि ओवाळत असताना जी काही तुमच्या मनामध्ये मुलांसंबंधित समस्या आहे, अडचण आहे, संकट आहे, बाधा आहे तर ते सर्व काही बोलायचं आहे. माझ्या मुलावरची सर्व विघ्न, संकट, बाधा टळू दे. माझ्या मुलाचा जर विवाह ठरत नसेल किंवा सतत जर आजारपण असेल, शिक्षणामध्ये, व्यवसायामध्ये, नोकरीमध्ये तो जर पाठी असेल तर ते सर्व दूर होण्यासाठी, आपल्या मुलाची प्रगती होण्यासाठी, भरभराट होण्यासाठी, प्रत्येक कामामध्ये त्याला यशप्राप्ती मिळण्यासाठी या माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्या मुलाला आपल्याला ओवाळायचं आहे, ज्याप्रमाणे आपण देवाला ओवाळलं त्याप्रमाणे. आणि हे ओवाळून झाल्यानंतर आपल्याला हे दिवे घराच्या बाहेर काढायचे आहेत. आता जर 2 मुलं असतील, 3 मुलं असतील तर याच दिव्याने त्यांना ओवाळायचं आहे. आणि ओवाळून झाल्यानंतर हे जे दिवे आहेत तर ते घराच्या बाहेर न्यायचे आहेत आणि बाहेर नेऊन तुम्ही हे लगेच वाहत्या पाण्यामध्ये देखील सोडू शकता. आता हा उपाय आपण तिन्ही सांजेच्या वेळेला केलेला आहे. जर शक्य झाले तर तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये यावेळेला सोडू शकता किंवा तुम्ही हे मातीमध्ये पुरू शकता. आता या वेळेला जरी तुम्हाला शक्य झालं नाही तरी देखील तुम्हाला हे घराच्या बाहेरच ठेवायचे आहेत. आणि या दिव्यामुळं म्हणजे हे दिवे पेटलेले आहेत त्यामुळे कोणालाही त्रास होणार नाही, इजा होणार नाही, याची आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. आणि हा जो उपाय करत असताना आईनं कोणाशीही काहीही न बोलता अगदी शांतपणे आपल्या मनामध्ये माता लक्ष्मीचं नामस्मरण करत आपल्या मुलांवरची सर्व विघ्न दूर व्हावेत यासाठी प्रार्थना करत हा उपाय करायचा आहे. आणि त्यानंतर आपले हातपाय स्वच्छ धुवून आपल्या घरामध्ये प्रवेश करायचा आहे. त्यानंतर आपल्याला 5 ते 6 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत आणि या वड्या घेऊन यावरती 2 लवंगा ठेवायच्या आहेत आणि या जाळायच्या आहेत, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता पसरलेली आहे, जे बाधा असेल, कोणी जर करणी केली असेल, नजर दोष, वास्तुदोष असेल तर ते सर्व दूर होण्यास यामुळे मदत होणार आहे. आणि याचा धूर देखील आपल्या संपूर्ण घरामध्ये आपल्याला जास्तीत जास्त करायचा आहे.
आणि अशा प्रकारे आपण हा जो उपाय आहे तर तो दर पौर्णिमेला आपल्या मुलांसाठी, मुलांच्या भरभराटीसाठी, प्रगतीसाठी, जर मुलगा त्रास देत असेल, ऐकत नसेल तर या सर्व गोष्टींसाठी हा अत्यंत साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावशाली उपाय आहे आणि तो तुम्ही अवश्य करायचा आहे. तर अशा प्रकारे आपली आजची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर तुमच्या काही समस्या अडचणी असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. धन्यवाद.